गेल्या काही वर्षात Kolhapur जिल्ह्यात शालेय शिक्षण देणाऱ्या खाजगी अकॅडमीचं पेव फुटलंय. त्यामध्ये प्रामुख्यानं जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिकणारे विद्यार्थी प्रवेश घेत आहेत. परिणामी जिल्हा परिषदेच्या शाळांमधील विद्यार्थी संख्या झपाट्यानं कमी होतीये. त्यामुळे खाजगी अकॅडमी चालकांवर कारवाई व्हावी अशी मागणी स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड संघटनेनं केली आहे.
जिल्हा परिषदांच्या शाळांमधून गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळतं. शेकडो विद्यार्थी राज्यस्तरीय गुणवत्ता यादीत झळकत आहेत. मात्र गेल्या काही दिवसांपासून Kolhapur जिल्ह्यात आणि ग्रामीण भागात खाजगी अकॅडमी संस्थांचं पेव फुटलंय. लाखो रुपये शुल्क देऊन अनेक पालक आपल्या पाल्यांना अशा खाजगी अकॅडमीमध्ये पाठवत आहेत. संपूर्ण जिल्ह्यात सध्या 100पेक्षा अधिक खाजगी अकॅडमी असून त्यामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळांमधील 10,000पेक्षा अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या विद्यार्थ्यांचा कागदोपत्री प्रवेश जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये असतो, पण शिक्षण मात्र खाजगी अकॅडमीमधून होतं. त्यातून जिल्हा परिषदेच्या शाळांमधील शिक्षक आणि मुख्याध्यापकांना सुद्धा मलिदा मिळतो, असा आरोप स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी केलाय. या विषयावरून माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर एकनाथ आंबोकर यांना आज चांगलंच धारेवर धरण्यात आलं. खाजगी अकॅडमीची तपासणी करावी, त्या कोणत्या शासन नियमानुसार चालवल्या जातात, तसंच जिल्हा परिषदेतील शाळांमध्ये शिकणारे विद्यार्थी खाजगी अकॅडमीमध्ये जाण्यासाठी कोण कारणीभूत आहे याबाबतची माहिती घ्यावी, अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली. येत्या शैक्षणिक वर्षात जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घेऊन सर्व खाजगी अकॅडमीची तपासणी केली जाईल, तसंच जिल्हा परिषदेच्या शाळांमधील दोषी शिक्षक आणि मुख्याध्यापकांवर कारवाई केली जाईल, असं आश्वासन डॉक्टर आंबोकर यांनी दिलं. यावेळी झालेल्या चर्चेत रुपेश पाटील, अभिजित कांजर, संतोष बर्गे, नागनाथ बेनके, सरदार पाटील, शहाजी पाटील, संकेत साळोखे सहभागी झाले होते.